नमस्कार, Geeta's Veg Recipe तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मस्त असं साईपासून तूप कसे करायचे ते पाहणार आहोत. तर इथे ही मी पंधरा दिवसाची साई साठवलेली होती आणि आता ही फ्रीजरमध्ये काढून दोन तास झालेले आहे. आता ही आपण मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया. तर इथे ह्या भांड्यात थोडीशी साई काढून घेतली आहे. आपल्याला ही दोन ते तीन बॅचमध्ये वाटून घ्यायची. साई थंडच आहे. आता यामध्ये नॉर्मल पाणी घालायचं, थंडही नाही आणि गरमही नाही. आणि आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर इथे असं एकदा पाणी टाकून फिरवून झाल्यावर पुन्हा एकदा थोडंसं पाणी घालायचं. असं दोन ते तीन वेळा पाणी टाकून ही साई फिरवून घ्यायची, म्हणजे छान असं लोणी व्यवस्थित बाहेर निघतं. तर इथे एका मिनिटामध्ये छान असं घट्टसर लोणी इथे तयार झालेलं आहे. आता आपण हे लोणी एका कढईमध्ये काढून घेऊयात आणि सर्व साई अशाच पद्धतीने वाटून घेऊयात. तर इथे मी सर्व साई वाटून छान असं लोणी घट्टसर काढून घेतलेलं आहे. त्यातलं पाणी वेगळं करायचं आहे, त्यासाठी एकदम सोपी ट्रिक आहे. त्या हाताने लोणी न काढता हे लोणी आपण एका चाळणीवर टाकून सेपरेट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे लोणी पटकन निघतं. साई सर्व बाजूने अशी व्यवस्थित हलवत त्यातलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं. तर ते पाणी कसं व्यवस्थित असं निथळून गेलेलं आहे. आता आणखीन हे पाणी निथळून घ्यायचं. तरी ते हे लोण्यातलं सगळं पाणी निथळून गेलेलं आहे. आता हे कढई कडवायला ठेवायचं. आता हे लोणी एक ते दोन वेळा असं वर खाली करून घ्यायचं, यातलं पाणी निथळून घ्यायचे.
तर इथे हे असं थोडंसं पाणी निघतं, हे एक दोन वेळा असं करून ह्यातलं पाणी काढून टाकायचं. तर इथे लोण्याचं सगळं पाणी काढून झालंय. आता हे काढवायला ठेवायचं. तर आता गॅस सुरू करून हे लोणी पूर्ण छान असं वितळून घ्यायचं. आता याला सुरुवातीला फास्ट गॅसवरच वितळून घ्यायचं. तर इथे पूर्ण लोणी वितळून त्याला फेस आलेला आहे. आता हा फेस आता सतत हलवत यातलं तूप काढून घ्यायचंय आपण. आता गॅस मध्यम आचेवर करायचा आणि मध्यम आचेवरच आता ह्याला सतत अधूनमधून हलवत यातलं तूप करून घ्यायचंय. तरी ते तुम्ही पाहू शकता आता बरोबर फास्ट गॅसवर दहा मिनिटं लोणी कडवता कडवता आता हे तूप आणि म्हणजे खर बाजूला व्हायला लागले आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे मध्यम आचेवर सतत हलवत तूप काढून घ्यायचे. आता एक पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मध्यम आचेवर हे छान असं कडवत आले आणि आता फेस येतो. तर गॅसची फ्लेम आता पूर्ण स्लो करायची आणि हे सतत हलवत राहायचं. आता इथे तुम्ही पाहू शकता तूप आपलं मस्त असं झालेलं आहे. असा ब्राऊन रंग आला की आता गॅस बंद करायचा आणि आता हे थंड होऊन द्यायचं. थोडंसं थंड करून घ्यायचं, नंतर गाळून घ्यायचं. तरी ते तुम्ही पाहू शकता त्याच्यावरला फेस सुद्धा कमी झालेला आहे आणि आता तूप थोडंसं थंड आहे. आता हे तूप एका डब्यात गाळून घ्यायचं. तर डबा पूर्णपणे कोरडा ठेवायचा, ओल्या डब्यात तूप टाकायचं नाही.
आणि ते मस्त असं खमंग खरपूस तूप तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद. अशाच मस्त वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी गीताज व्हेज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा.